चला आपण मस्त अशा छान पालकच्या करूयात वड्या. त्यासाठी घेतलेला आहे आपण मस्त असा निवडलेला छान असा घेतलेला आहे पालक आणि मस्त असा निवडलेला पालक घेऊन स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. त्यासाठी लागणारं साहित्य, एक वाटी घेतलेला आहे बेसन पीठ आणि कोथिंबीर आणि लसणची पेस्ट, जिऱ्याची पूड आणि चिरलेली कोथिंबीर. आता मस्त हे सर्व मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने मस्त असं छान असं मिश्रण मिक्स करून घ्यायचं. मस्त मिक्स करून घ्यायचं मिश्रण. एक चमचा टाकायची लाल चटणी, अर्धा चमचा टाकायची हळद, चवीनुसार टाकूयात मीठ आणि घेऊयात छान असं मिक्स करून पाण्यामध्ये छान असं पीठ घेऊयात लावून. अशा पद्धतीने मस्त असं पीठ आपण छान असं लावून घेणार आहोत. थोडंसं मस्त ढिल्लसर लावायचं छान असं पीठ, म्हणजे त्याची वडी छान येते. अशा पद्धतीने मस्त असं आपण बेसन पीठ छान असं लावून घेतलेले आहे. आता आपण करणार आहोत पालक वडी. मस्त आता आपण छान अशी पालकची वडी मस्त अशी लावून घेणार आहोत. अशा मस्त छान असं सगळीकडून बेसन पीठ छान असं लावून घ्यायचं. मस्त त्याची वडी पाडून घ्यायची. अशा पद्धतीने छान अशी आपली वडी होत आहे. अशी मस्त वडी करून घ्यायची पालकची. अशा पद्धतीने मस्त अशा पूर्ण आपण वड्या पाडून घेणार आहोत. अशा पद्धतीने मस्त अशा छान आपल्या पालक वडी झालेली आहे. आता आपण या पालक वडींना घेणार आहोत मस्त असं तेलामध्ये छान असं तळून घ्यायचं. मस्त खमंग असं खुसखुस तळून घ्यायचं छान असं वाजेपर्यंत पालक वडी छान अशी तळून घ्यायची. तेल छान असं गा गॅसवर गरम करायला ठेवायचं. तेल गरम झाल्यानंतर मस्त अशी त्याच्यामध्ये आपण तळून घेणार आहोत मस्त अशी पालक वडी. तेल आपलं छान असं गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत पालक वडी. अशा पद्धतीने वड्या टाकून घ्यायच्या आणि मस्त अशा छान अशा खरपूस रंग येईपर्यंत छान तळून घ्यायच्या. मस्त तळून घ्यायचं वडीला.
वड्या आपण घेणार आहोत तळून. छान असं वड्यांना मस्त असं हलवून घ्यायचं मस्त तेलामध्ये. असा खरपूस रंग येईपर्यंत वडी छान अशी तळून घेऊयात. मस्त असा लाल खरपूस रंग येईपर्यंत आपली वडी तळलेली आहे. आता वडी आपण घेऊयात काढून. मस्त काढून घ्यायच्या वड्या. अशा पद्धतीने मस्त अशा सगळ्या वड्या काढून घेऊयात. अशा पद्धतीने मस्त अशा आपल्या खुसखुस अशी आपली झालेली आहे पालक वडी तयार. मस्त अशा खुसखुस झालेल्या आहेत आपल्या पालक वड्या, मस्त झालेल्या आहेत. अशा पद्धतीने पालक वडी एक वेळ नक्की करून बघा. अशा पद्धतीने पालक वडी केल्यास खूप मस्त आणि छान लागते. तोंडी लावण्यासाठी तर एकदम बेस्ट बेस्ट पदार्थ आहे हा. लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.